यानंतर पनवेलमधून महत्त्वाची बातमी समोर येते. पनवेलमधील पारगाव डोंगराला भीषण वणवा लागलाय. डोंगराच्या खालच्या बाजूला आंतरराष्ट्रीय विमानतळाचं बांधकाम सुरू आहे. तर या तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी साहिल रेळेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. साहिल, काय अपडेट्स आहेत?
जान्हवी, निश्चितच पनवेलमध्ये पारगाव हा जो परिसर आहे त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळाचं बांधकाम सुरू आहे. त्याच्याच अगदी थेट बाजूलाच पारगावचा हा डोंगर आहे. म्हणजेच पनवेलमधून उरणच्या दिशेने जाण्यासाठी लोक या रस्त्याचा वापर करतात. तर या पारगाव डोंगराला संध्याकाळी भीषण वणवा लागल्याची आज एक घटना घडलेली आहे.
जी
तर या डोंगराच्या आजूबाजूला विमानतळाचा परिसर असल्यामुळे या डोंगरावरून हा संपूर्ण विमानतळाचा नजारा पाहण्यासाठी रोज संध्याकाळी किंवा सकाळी या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक येत असतात.
जी
आज संध्याकाळी घडलेल्या या वणव्यामुळे अद्याप तरी अजून तरी या वणव्याचं निश्चितपणे कारण समोर येऊ शकलं नाहीये. मात्र एक गोष्ट निश्चितच म्हणावी लागेल की या ठिकाणी अनेकदा या वणव्याच्या घटना घडतायत त्या.
जी
आणि दुसरी गोष्ट जर आपण पाहिली, त्या डोंगरावर काही धार्मिक स्थळ आहेत. काही दिवसांपूर्वी या डोंगरावर असलेल्या एका दर्ग्यावरती तोडक कारवाई करण्यात आली होती.
जी
विमानतळाच्या फ्लाइंग झोनमध्ये हा दर्गा येत होता.
जी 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 धन्यवाद साहिल, तुम्ही दिलेला सविस्तर माहिती.